या ठिकाणी कार्यकर्त्यामध्ये प्रचंड जल्लोष दिसतोय. डॉक्टर किरण लहामटे यांचे खंदे समर्थक आणि त्यांच्याबरोबर मागील निवडणुकीमध्ये किंग मेकर असणारे आणि आता देखील निवडणुकीमध्ये मोलाचं कामगिरी करणारे बाळासाहेबजी माने आहेत. काय सांगाल, एकदम तुमचं काम या वेळेला मागच्या वेळेसारखंच होतं आणि तुम्ही कट्टर समर्थक आता आमदारांचे, काय सांगाल, आज हा विजय होतोय?
अतिशय चुरशीची लढत, यामध्ये किरण लहामटे साहेब अतिशय चुरस देत होते, परंतु त्यांचं कामाचं स्वरूप अतिशय स्वच्छ आणि सुंदर होतं. गावासाठी विविध योजना, लाडकी बहीण योजना आणि लहामटे साहेबांनी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक कामाचे व्यवस्थित नियोजन करून आपल्या त्या जोरावर त्यांनी आज शेवटचा हा विजय खेचून आणलेला आहे. आम्ही सर्व त्यांचे समर्थक असे आहे का विकासाला आम्ही जास्त महत्त्व देत असतो. आम्हाला कोणता माणूस काय करतो त्याच्याशी काही विषय नसतो. लहामटे डॉक्टर हे अतिशय सुंदर काम करतात. माझ्या गावामध्ये जिवंत पाण्याचा प्रश्न आहे. हाच धरणासाठी त्यांनी 40-50 वर्षापासून जो रखडलेला विषय होता तो मार्गी लावला. आढळे धरणाचं आम्हाला ओव्हरफ्लोचं पाणी भेटावं यासाठी आम्ही आता लहामटे डॉक्टरांना येत्या 5 वर्षामध्ये पाहिजे ती मदत करून पूर्ण सहकार्य त्यांना आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू.
नक्कीच. काय ग्रामस्थ देखील काय सांगाल, कशा प्रकारचं वातावरण प्रचाराचं आणि आता काय वाटतंय?
आजच्या निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेस जे लहामटे डॉक्टर जे आम्हाला अपेक्षित होतं, जे अपेक्षित होते ते मतदान आम्हाला भेटलं आहे. लहामटे डॉक्टरांचा विकासाचा एक दृष्टिकोन फक्त एक दृष्टिकोन प्रत्येक गावामध्ये आज त्यांनी विकासाचे कामे केले. आज लाडकी बहीण योजना झाली, या सगळ्याला योगदान म्हणून आज अकोले तालुक्याचा आज विकास पुरुष म्हणून जे लहामटे डॉक्टरला आपण जे पाहिजे अपेक्षित होते आज भेटलं. याबद्दल मी सगळ्या माझ्या तांबव ग्रामस्थांच्या वतीनं, सगळ्या तालुक्याच्या वतीनं सगळ्या ग्रामस्थांचं अभिनंदन करतो. त्यांनी विकासाला साथ दिली, याबद्दल मी सगळ्या ग्रामस्थांचा धन्यवाद मानतो.
सगळ्यांना एक मिनिट, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा म्हणजे डॉक्टर विकास लहामटे पाटील. खऱ्या अर्थाने आमदारकीचे हे स्वप्न बाकीच्यांना पडलेले होते, परंतु हा विकास आणि लाडकी बहीण योजना या गोष्टींमुळे खऱ्या अर्थाने डॉक्टर लहामटे यांनी आपल्या संघर्षावर पूर्ण मात करून यावेळेस आमदार साहेब या चांगल्या मतीनं विजय झाले. याबद्दल मी सर्व सुज्ञ मतदारांचे हार्दिक आभार मानतो.
आणि एका साईडला पुढारी होते, त्याच्यात महत्त्वपूर्ण वाटा जर कोणाचा जर असेल तर शेतकरी पुत्र म्हणून ओळखले जाणारे सुरेश नवले आहे. तुम्ही अगदी सगळ्या भाषणामध्ये अनेक सभा गाजवल्या आणि तुमच्या खांद्यावरती ही प्रचाराची धुरा घेऊन प्रचंड संघर्ष केला, आज विजयी वाटचाल होते, काय सांगाल?
विजयाची साशंकता आमच्या मनात कधीच नव्हती. विजय हा होणारच होता, परंतु ज्या पद्धतीने समोरून वागलं गेलं, जे व्यवस्था परिवर्तन आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांना अपेक्षित होतं ते व्यवस्था परिवर्तन आम्ही या निवडणुकीत दाखवून दिलं. सर्वात जास्त महिला ह्या यावेळी बाहेर पडल्या.
हॉटेलला जेवण करायला दारुडे असायचे, इतर सगळी यंत्रणा असायची, परंतु आम्ही ज्या ठिकाणी त्यांना जेवण द्यायचो, कुठं एखादा मंडपात असेल, कुठे सभा मंडपात असेल, महिला जास्त संख्येने त्या ठिकाणी या निवडणुकीत इन्व्हॉल्व झाल्या. हे घोतक कुठेतरी आमदार साहेबांनी व्यवस्था परिवर्तन केलं आणि त्या व्यवस्था परिवर्तनाचा हा विजय आहे. दारू पिऊ नका, दारू पाजू नका हे सांगणारा हा माणूस निश्चितपणानं यावेळी यश मिळेल की नाही अशी साशंकता होती, परंतु व्यवस्था परिवर्तनाचा जो धडा त्यांनी गिरवला तो कार्यकर्ता म्हणून आम्ही यापुढे सातत्याने चालू ठेवू एवढी अपेक्षा मी सर्व कार्यकर्त्यांकडून व्यक्त करतो. हा विजय हा अतिशय शांततेने आपण घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारे गालबोट या विजयाला लागणार नाही ही काळजी कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे.
नक्कीच शांततेने हा विजय आपण स्वीकारायचा आहे. काय सांगशील दादा, आज विजयाकडे वाटचाल होती?
आजचा जो आनंद आहे हा खरा, आजचा जो विजय हा फक्त विकासाच्या मुद्द्यावर झालेला आहे. सहानुभूती चालली नाही, कोणाचं काहीच चाललं नाही, फक्त विजय विजय. आणि जे म्हणत होते गद्दार गद्दार, गद्दारांना गद्दारांच्या गावात गाडलं या ठिकाणी डॉक्टरांनी. कोतुळ गावात जर तुम्ही पाहिलं तर कोतुळ गावामध्ये सगळ्यात जास्त लीड दिलं या ठिकाणी. त्याच्यामुळे हा जो विजय हा सर्वसामान्य माणसांचा, सर्वसामान्य जनतेचा, लाडक्या बहिणीचा, डॉक्टरांनी केलेल्या विजयाचा, डॉक्टरांनी केलेल्या विकास कामांचा विजय हा.
नक्कीच युवा वर्गामध्ये रामभाऊ देखील होते, एकदम सक्रियपणे प्रचारामध्ये झोकून देऊन. काय सांगाल, आज विजय तुमच्या पदरात पडतोय, काय सांगाल?
बघा, प्रचंड चांगला माणूस, 5 वर्ष प्रचंड कष्ट केले. जे अकोल्याच्या जनतेने 2019ला साहेबांवर जो विश्वास टाकला होता, प्रचंड पळून साहेबांनी अकोल्याच्या जनतेची सेवा केली. राजूर, अकोले, कोतुळ सर्व ग्रामीण भाग, शहरी भाग सर्व साहेबांबरोबर राहिला. राजूर भागात साहेब लीडवर आहे, राजूर शहरात लीडवर आहे, अकोले शहरात लीडला आहे, कोतुळ शहरात लीडला आहे. सर्व समाज घटकातल्या सर्व पुरुषांनी, महिलांनी, लाडक्या बहिणींनी आमदार साहेबांवर जो विश्वास टाकलाय, अशीच सेवा आमदार साहेबांनी 2019 ते 24 जी जनतेची केली त्यापेक्षा अजून अजून जास्त सेवा ती करणार, विकास करणार. फक्त विकास, विकास, विकास आणि जनतेच्या कामावरच डॉक्टर किरण लहामटेला जनतेने विजयी केलंय. एकच फॅक्टर.
नक्कीच दादाला देखील काहीतरी बोलायचं, बोला बोला.
सामान्य जनतेचा आमदार झाला याच्यात खरंच लहामटे डॉक्टर विजयी झाले. लाडक्या बहिणीमुळे आणि सामान्य जनतेच्या आशीर्वादामुळे लहामटे डॉक्टर विजयी झाले. यात सामान्यांचा आमदार, एकच फॅक्टर, विकासाचा फॅक्टर लहामटे डॉक्टर.
नक्कीच कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी दिसतोय. काय सांगशील?
ज्यावेळेस डॉक्टरांचा विजय तर खरंच तेव्हाच निश्चित झाला होता ज्यावेळेस डॉक्टर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक करत होते. बाकीचे कोण गद्दार म्हणते, कोण वैयक्तिक पातळीवरून टीका करत होतं, मात्र डॉक्टर साहेब असे एकमेव व्यक्ती होते की जे विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण करत होते आणि जनतेला हेच, सर्वसामान्य जनतेला हेच पाहिजे होतं.
नक्कीच राज्यात देखील महाविकास आघाडीपेक्षा मात करून महायुतीचं सरकार येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. कदाचित डॉक्टर किरण लहामटे यांना मंत्रिपद देखील मिळू शकतं. काय सांगाल चेअरमन साहेब?
असं मत आहे माझं. तालुक्यातले सगळे पुढारी एका बाजूला आमदार साहेबांच्या विरोधात गेले, गडी एकटाच निघाला. एकट्या आमदार साहेबांनीच अकोले तालुक्याचा गड राखला. जनतेनं सहानुभूती दाखवून आमदार साहेबांनाच निवडून दिलं आणि आमदार साहेब हे नामदार होणार आहे. लहामटे फॅक्टर हा महाराष्ट्रात गाजणार आहे. तालुक्याचा विकास एक नंबर न केला, आतापर्यंत कुणीच केलेला नाही.
नक्कीच नक्कीच आपण बघू शकतो या साईडला कार्यकर्त्यांमध्ये देखील जल्लोष आहे. सचिन खरासह शशिकांत सरोदे, जनप्रधान न्यूज, अकोले.